Ajit Pawar महायुतीत आले तरी Vijay Shivtare आणि अजित पवारांचा संघर्ष काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये. काल एका कार्यक्रमामध्ये बोलताना शिवतारे यांनी बारामतीच्या पवारांवर तोफ डागली आहे. सासवडमधल्या पालखी तळावरती Ajit Pawar यांनी केलेला अपमान केवळ विजय शिवतारेंचा नसून तो पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा केला असल्याचं शिवतारे यांनी म्हटलंय. तसंच पवार इथे येऊन माफी मागणार का असा सवाल त्यांनी विचारलाय. बारामती लोकसभा मतदारसंघ हा कोणाचा सातबारा नसल्याचं म्हणत पवार कुटुंबियांवरही त्यांनी निशाणा साधलाय.
हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती, हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत बारामतीचाच पन्नास वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा? काय मिळालंय आम्हाला? तुम्हाला आम्हाला आता विचार करून चाललो. याच पालखी तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांचं आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं. ही लढाई आता आरपारची लढायची असा मी निर्णय घेतलाय आणि तुमचे आशीर्वाद असतील त्यामुळे आपल्याला कोणाची गुलामी नकोय आता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.